महादे फाटोफाट कर्नाटक सरकारची नजर आता दुधसागर पडपाक लागले लादयचे उदक वळयल्या उपरांत कर्नाटक सरकार आता दूधसागर ने उदक वळपासून यत्न करता कर्नाटक सरकारान जर दुधसागर ने उदक वळले जाल्यार कुळ्या वाठारांत आशिल्लो जगप्रसिद्ध असो दूधसागर घसघसो गस पुरायपणान बंद पडतो घसघसो गस बंद पडलो जाल्यार ह्या वाठारांतल्या शेतकारांसह सयत घसघस्याचे गस घेऊन घेवन वचपी जीप चालक जे आसा त्यांचे उपासमारीची पाळी येतली मादयचा वाठार व्याघ्र क्षेत्र म्हणून जाहीर करतो असो निर्णय उच्च न्यायालयान मेरेन अंमलबजावणी करू ना तसंच निर्णय दुधसागर नच्या बाबत घेत आणि दुधसागर वाठार जर व्याघ्र क्षेत्र म्हणून जाहीर करीत जर कर्नाटक सरकार या नचे उदक वळूक शकचं ना त्या खातीर सरकारन जाता तितले बेगीन निर्णय घेऊन दुधसागर नंयचा वाठार व्याघ्र क्षेत्र म्हणून जाहीर करचो अशी मागणी थळवे समाज ववरुरपी खुशाली मामलेकार ही केली जायला दूधसागर घसकसं बंद पडलो जाल्यार शेतकारा वांगडा भोवणीकारां ह्या पर्यटन थळाचेर घेवन वचपी थळावे जीप चालक उपाशी पडटले अशी भिरांत दूधसागर टूर ऑपरेटर संघटनेचे अध्यक्ष निलेश वेळी हांणी उक्तायली दूधसागर न्हंय वांगडाच म्हादय बचाव आंदोलनात आमच्या संघटनेचो पुराय तेंको आसतलो असे त्यांनी मुखार सांगले तो पर्यावरणपूर्वक असो राजेंद्र केरकर जो आसा तेणी आज हे डिक्लेअर केले की दुसागर राजीन उदक तरी वळयता कर्नाटक राज्य सरकार आणि तेजो गंभीर परिणाम दुसागर नंयचे जाता तेन्ना तुझी कितें प्रतिक्रिया याची हांवें सकाळींच न्यूज हेचेरकरांसून केलें केले आणि दुधसागर जो उदक न व्हांवता ते काय प्रमाणात कर्नाटक ते डायवट प्रयत्न केला असा आणि त्यांचा डायवट करून चालू असा तर हजेर आमचं सामक समक विरोध असा हजे पहिली कर्नाटक गोरमेंटान ते आडोवं बंद लोकांनी मोठ्या प्रमाणात त्याचे आवाज उठवल्या कारण ते बंद नसले पण आता महादई ऑलरेडी त्यांच्यानी डायवर्ट करी केल्या आणि डायवर्ट सगळे कर खर्च करून त्यांच्यानी ती अर्धी डायवर्ट केलीच असा तसं दुधसागर जर तर डायवर्ट करीत जाल्यार आमगेले नंचे मोठ्या प्रमाणात हे जातले आख्खी जो आमचे नॉर्थ गोवा जे आसा अर्दी नॉर्थ गोवा जे आसा ते हे नचे डिपेंड असा कारण हे उदक पिवपचे निवळ उदक हे हे ओपा प्रकल्पच्या शुद्धीकरण जाऊन ते आखे नॉर्थ गोवा जे असा फोंडा बागा आमचे धारबांडा हातून बाळपळ अशी सगळ्याक सप्लाय जाता आणि हे न्हंयचे सायडीन खुबशे लोक शेतकरी आसात न्ही ते हे न्हंयचेर ते डिपेंड असा आणि आखे हे जे गाव जे असा जो जो साठ सत्तर गाव जे असा हे दुसऱ्या नकोन असा ते सब्बन गावचे टोटली म्हणजे ते मेल्ल्यान जमा असा त्यांनी कांयच करपाक मेळचे ना त्या लोकांक अशी अशी परिस्थिती आसा कित्याक आमचो शेतीचं मुख्य हांगा व्यवसाय जर आता एप्रिल मे म्हयनो झाला की हांगा ऑलरेडी न्हंय आमच्यो सुकपाक आटा फक्त इथं धफरभर उदक उरता आता मातसो पावस पडलो म्हणगेच ते नंक उदक सगळे व्हाळ चालू जाता आणि न्हंयक मोठ्या प्रमाणात उदक येता पण आता जर तर कर्नाटक गोरमेंटान जर ती वयर त्यांच्यांनी आमचे कुहेशी जावं त्याच्या फुडी दांडसा म्हणतात थंय थंय जर तर त्यांच्यानी उदक जर आडयलें जर दुधसागर धबधबो बंद पडटलो आणि आज जवळ जवळ साडे चारशे जिपयो त्या दुधसागरचे इको टुरिझम हितूंतल्यान आपले पोट भरतात त्याची साडे चारशे फॅमिली तुलेन पोट भरतात जर तर दुधसागर वॉटरफॉल जर पडना आणि तो गाड्यांनी वतल्यो हो एक मोठा प्रश्न असा आणि लोकांचे मोठ्या प्रमाणात उपास मार्ग पर्यटनाचे सुद्धा प्रमाणात परिणाम ओपा प्रकल्पाचेर मेन म्हणजे ओपा प्रकल्प आणि दुधसागर वॉटरफॉल दुधसागर वॉटरफॉल वर्ल्ड फेमस वॉटरफॉल त्या जागतिक मान्यत असा आणि आख्या जगावले लोक तो पळोवपाक येतात ते आमकां खबर आसा म्हणजे इंटरनॅशनल तशेंच नॅशनल लोक मोठे संख्येन हांगा येता जवळ जवळ चार ते साडे चार हजार लोक लो पर डे थंय येतात हो सगळो इफेक्ट जातलो लोकांचे पोटी प्रमाणात जातलो एन्वारमेंटलाचे मोठ्या प्रमाणात इफेक्ट जातलो कारण आता तुम्ही पळतात असतं ही सगळी झाडं वता तेन्ना हे हे झाडां पेडांनी साईड कितलेशे जीव जंतू आसा मोठे मोठी फ्लोरा फावना या हितून याहीतूनसार ही झाडपेडं जी ती नश्ट जातली उदक पाणं असून हे न्हंयक बरी बरी नुसती असतात तर स्पॅसीस भीत हे आसा तो नष्ट जातलो कित्याक ही न्हंयच बंद पडतली तुमी एप्रिल में ते मे तुमी येऊन पळयात हे नंत उदक सामकें कमी आसता तरी आम्ही बंदारा घालून हें उदक आडयतात आणि ते उद्ये प्रोव्हिजन करता आतां सरकारान हेजेर किती आसा मेन म्हणजे सरकारान फाटी एक हायकोर्टान एक बरे डिसिजन दिले आसा टायगर रिजर्व करा म्हणून नॅशनल पार्क जे आमचे मोलेम नॅशनल पार्क नॅशनल मागीर म्हादय वईलड लाईफ सेंच्युरी काणकोण खोतिगांव व्हालड लाईफ सेंच्युरी आणि नेत्राळी वार्लड लाईफ सेक्चुरी पार्ट जो असा हो सह्याद्री मौन्टेन ते आता ते नॅशनल पार्क डिक्लेअर हे टायगर रिझर्व करचे असे म्हणून थंय हायकोटात क्लियर गाईडलाईन्स केलेली असा केले जर तर टायगर रिझर्व जर तर इम्प्लिमेंटेशन केले की टायगर रिझर्वाक व्हाईड लाईफ ऍक्ट नीन सेवंटी टू वेगळी सांगता की थं त्या कोणाकूच ती नवर्ट करू कोणाक कियात टायगर रिझर्व जर थं असा म्हणत जर कर्नाटक आम्ही कोर्टात ती कर्नाटक गव्हर्मेंटाक अवश्य सहज असे आरव शकता आम्ही पण टायगर रिझर्व गेले जे पर्यटन हा काय परिणाम इफेक्ट जाऊचे ना पर्यटन हे प्रत्येक टायगर रिझर्व सेंचुरीत असा आज बरी मध्य प्रदेशात जाऊ आज ओडिशान जी महाराष्ट्रांत जी नॅशनल पार्क आतूत टुरिझम चल सगळ्यात चलता सगळ्याक चलता परमिटेबल ते आम्ही टुरिझम करत इट इज येल्लो कलर इंडस्ट्रीज नॉट इज अ रेड रेड कलर इंडस्ट्रीज रेड कलर इंडस्ट्री तिथून नॅशनल पार्कान चलो शकना गोवा सरकार हेची दखल घेवची अशी मागणी आहे गोवा सरकार दखल घेऊची ते वायल्ड लायफ सेक्टन आमचं क्लियर टुरिझम एलावड असा सेक्शन ट्वेंटी एट वायल्ड लायफ सेक्शन जे सांगतात ते टुरिजम एलावड करता ટિઝમ કફેક્ટ ટુરિઝમ કસલોફેક્ટ જાવ શે ધંધો કરતા ફક્ત પ્રદૂષણ જતાલી ઇન્ડસ્ટ્રી હારચી નહીં નૅનલ પાર્કમાં તીવ જંતુ મારૂ જ મારૂ જાયના ફ્લોરા પષ્ટ જાવ એટલો ટુરિઝમ કાંઈ ના જિપીન જિપીન વોટરફોલ જાય તન્જય કરતા પળત त्या कायच डॅमेज करना ते हल्ल्या परत येतात तिथून टुरिझम टायगर रिझर्व करीत झाल्या हे परिणाम जाऊचे ना काय जाऊचे ना टायगर रिझर्व जात दुसरे पण जे उदक वयर कर्नाटक सरकार ते वळय पण ते गंभीर परिणाम जातो हय हजे गंभीर परिणाम दोन्ही मादही वाजतली आमची आणि दुसाक वॉटरफॉल वाचतो बंधनकारक असा वर ते आडयुषर उदक तेवढे हेजेर गंभीर परिणाम जातलो हय गंभीर परिणाम जातलो ही आमकां फुडारा दिश्टी पडची ना हे थोडे कमीच कमी उदक एप्रिल ये मे येवन पळयात न्हू कांयच उदक नासता फक्त येतभर उदक असत व्हांवता कळं न तरी आम्ही बांधारा घालून आडयतात आता फक्त सिझन चालू झाला म्हणजे पावसाळा चालू झाला की मोठ्या प्रमाणात उदक असतं सरकारने याची दखल घेऊन सरकारन याची दखल घेऊन या संदर्भात पंचायत कडे ग्रामसभे आज पंचायती आमची ग्रामसभा असली ग्रामसभेन आम्ही प्रश्न समके जातीन समक तिडकीन तो मांडलो आणि सगळ्या लोकांनी सपोर्ट केलो वॉटरफॉल जर बंद जाईत जे आम्ही आमचे पुळे स्पेशल कोलेम विलेज जी कोलम श्रीगाव विलेज ती कंप्लीट नष्ट जातली काबार जातली तसेच आमचे व्हाल्ड लाईफ उरचे ना आमचे कायच उरचे ना आणि हे सकल जे गावा उपा प्रकल्प त्या सुद्धा बंद जातले उपा प्रकल्पांच्या जा परिणाम नॉर्थ गोवा जागा जाऊ परिस्थिती आता जा नॉर्थ गोवा जो आता हे दुधसागर वाचोपासून सगळे लोकांनी आपले फुडाकार घेऊन सगळ्यांनी रस्त्यावर येऊ गरज असा राजेंद्र केरकर जो आता पर्याटनपूर्वक बरं अभ्यासू व्यक्तिमत्त्व त्यांनी आज डिक्लेरेशन केला की कि दुधसागर नंयचे उदक डायवर्ट कर्नाटक सरकारान चालू केलं तेमचा एक दुधसागर सकल एक व्यवसाय असा जावं जागतिक असं पर्यटन स्थळ म्हणून हा प्रसिद्ध झाला त्याचे परिणाम जातला तो सारखं असा जर उद जर डायवर्ट करून जर कमी झाले जाल्यार आमच्या टुरिझम अवश्य हांगा हे जात इफेक्ट जातलो असे शंभर टक्के परिणाम जातले म्हणजे हेजेर सकल गाव बी अवलंबून असा तुमचो व्यवसाय आसा तेजेर सगळ्याचे परिणाम जाती शक्यता असा जो वाटा तो टोटली हांगा इफेक्ट जातलो कित्याक मायनिंग बंद पाडल्या कारण आता एक धंदुझम म्हणतो फक्त एक टुरिझमचा आणि हंगा सोर्स काय ना आणि ह्या दुधसागरचे खुशे हाव डिपेंडंट तुमची मागणी किती की कसे कि के केल्या सरकारन सरकारान जो जा शकता आमची मागणी आखी गोयची सगळ्यांची मागणी असा की मादय आणि दुधसागर हे आमचे जे जे स्रोत्र ते राखून दोनकुच जा आणि आमचं प्राध्यापक राजेंद्र केरकर जो असा किंवा आमची निर्मला सावंत ही ती बाकीची ही मादई बचाव आंदोलनाची जी कमिटी असा ते सगळे राखपासून त्यांच्यानी हे जन आंदोलन केले असा हेक पूर्ण पाठिंबा असा सध्या जे बळ जर आणि महादई कर्नाटक राज्यात ऑलरेडी वळयली असे म्हणून बळ झाला तेध्सागर जी असा दुसागर दुधसागर जी नी जर वळली जर हे सगळे परिणाम भोगचे पडतले डेफिनेटली ते असण की सरकार हे वारंवार हेजेर वागोन तेज हियरींग चालू आसा आमकां खात्री आसा की सरकार हेजेर कितें तरी निर्णय घेतलो बरो तो निर्णय घेतलो ओके तुजें नांव कितें म्हजें नांव निलेश हरिचंद वेळी दिसागर टूर ऑपरेटर असोसिएशनाचो प्रेसिडेंट नमस्कार आमी कुळे दुसागर न्हंय जी व्हांवता ते जाग्यार आसा ते जाग्यार आमचो प्राध्यापक राजेंद्र केरकर ह्यांनी आज या जाहीर केलेली असा की दुधसागरचे कर उदक कर्नाटक सरकार ते त्यांना त्याचे गंभीर परिणाम जाऊ शकता असे म्हणून या संदर्भात पोहोक गेल्या दुधसागर न पहिलीसून उदक कमी असं आणि जे आकर्षण आज जागतिक दुधसागर धबधबा असा ते जर वर उदक जर डायवर्ट करीत जाबध्याचे परिणाम जाऊची शक्यताही असा आणि हंगा जे सकल हे उदक दुधसागर ने उदक जे ओपा प्रकल्पा वत थंयच्यान सगळ्या गोवा राज्यान तेजो पुरवठा जाता आणि हे उदक जर वर दुसागर नंयचे उदक जर वळयलें आणि दुसागर नंयत जर उदक कमी मेळ्ळें जाल्यार थंय ओपा प्रकल्पाचेर गंभीर परिणाम जावपाची शक्यता असा आजून पळयता दुसागर जी न्हंय व्हांवता ते करंजळ सायडीच्यान जी एक फाटो येता आणि तो दोन्ही फाटो मेळून दुसागर न्हंय मुखार तयार जाल्ली असा करंजोळ न्हंय आसा ती आमचे आमची जे हांगा हे असा आता न्हंयचे जे, जे पावसान वॉटरफॉल तयार जाता ते, ते उदक डायरेक्ट ते सकल करंजळ न्हंयक वयता आणि तेजो फाटो जेन्ना धोलबा हांगा दोन्ही एक जाता आणि त्यांना फाटो सकयल उद उदक सकल दुधसागर मेळटा आनी आणि जर वयर जर कर्नाटक सरकारान जर दुधसागर नंयच्या उदक डायवर्ट करून आणि खर व्हले आणि वयर तर बंदार कित्याक घातला आणि हेवटेन उदक तरी कमी जाल्यार लाजो परिणाम गंभीर जाऊ शक्यता या संदर्भात वीज जे सामाजीक कार्यकर्ते असा वीज स्थासा त्यांनी या संदर्भात आपले प्रतिक्रिया व्यक्त केल्ली असा त्यांना दुसागर धबधबे हे जे, जे उदक दुधसागर नंयचे ते डायवर्ट करचे पयलीं गोवा सरकारन हेचेर कितें तरी करचें अशी त्यांची मागणी असा